चला तर मग विद्यार्थी मित्र हो, आज आपण बघू चक्रवाढ व्याज कसे काढतात ते. सर्वप्रथम आठ हजार रुपयाचे पाच टक्के वार्षिक दराने दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? तर आपण प्रश्न लिहून घेऊ. आपण ट्रिकनुसार सोडू. आठ हजार गुणिले पाच भागिले शंभर, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला. इथं कुठले ऐंशी गुणिले पाच, ऐंशी गुणिले पाच किती झाले? चारशे. हे झालं आपलं पहिल्या वर्षीचं व्याज. हे झालं आपलं दुसऱ्या वर्षीचं व्याज. आता ह्या चारशेला आपल्याला चक्रवाढ व्याज असल्यामुळे ह्या चारशेला आपल्याला पुन्हा व्याज लागेल, तर आपण ते काढून घेऊ. चारशे गुणिले पाच भागिले शंभर, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, चार पंचे वीस. करा आता बेरीज, शून्यशी शून्य शून्य, दोनाशी दोन, चार आणि चार आठ, आठशे वीस रुपये तुमचं व्याज होईल.